दूध सी सफेदी निरमा से आए, रंगीन कपडा भी खिलखिल जाए. 80 आणि 90च्या दशकात हे गाणं प्रत्येक घराघरात घुमायचं. ही फक्त एक जाहिरात नव्हती, ती होती एका क्रांतीची घोषणा. आजही वॉशिंग पावडर म्हटलं की आपल्याला डोळ्यांसमोर निरमाच येतो. अक्षरशः डिटर्जंट पावडरचा समानार्थी शब्दच बनलाय निरमा. पण या लोकप्रियतेच्या, या यशाच्या मागं एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि भावनिक कहाणी दडलेली आहे. चला तर जाणून घेऊया या ब्रँड मॅगची, करसनभाई पटेल यांच्या जिद्दीची आणि त्यांच्या मुलीवरील प्रेमाची अद्भुत कहाणी. ही कहाणी सुरू होते गुजरातच्या अहमदाबादमध्ये. करसनभाई पटेल एक सामान्य माणूस, एक असामान्य स्वप्न पाहणारा आणि ती पूर्ण करण्याची प्रचंड धमक असलेला. त्यांचा जन्म 13 एप्रिल 1944 रोजी एका शेतकरी कुटुंबात झाला. परिस्थिती तशी बेताचीच होती, पण त्यांच्या वडिलांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं. त्यांनी करसनभाईंना रसायनशास्त्रात ऑनर्सची पदवी मिळवून दिली. शिक्षण पूर्ण झाल्यावर करसनभाईंनी सरकारी नोकरी मिळाली, घरदार झालं, लग्न झालं, घरात एका गोंडस मुलीचं आगमन झालं. करसनभाईंनी आपल्या मुलीचं नाव ठेवलं निरुपमा, पण ते तिला लाडाने निरमा म्हणायचे. निरमा त्यांच्या डोळ्यांचा तारा होती, तिच्यातच त्यांचं जग होतं. प्रत्येक पित्याप्रमाणे करसनभाईंनाही वाटायचं की त्यांच्या मुलीनं खूप शिकावं, मोठं व्हावं आणि जगभरात तिचं नाव व्हावं. तिच्यासाठी त्यांनी अनेक स्वप्न पाहिली होती, पण नशिबाचा खेळ असा की एका दुःखद अपघातात निरमाचं अकाली निधन झालं. हा आघात करसनभाईंसाठी असह्य होता. ते पूर्णपणे कोलमडून गेले. त्यांच्या मुलीसोबत पाहिलेली सगळी स्वप्न अर्धवट राहिली होती. पण म्हणतात ना, दुःखातून काहीतरी मोठं जन्माला येतं. एक दिवस त्यांच्या मनात एक विचार चमकून गेला, मी माझ्या मुलीचं नाव जगभरात कसं पोहोचवू शकेन? तिच्या नावाने मी काहीतरी असं सुरू करेन जेणेकरून जगभरातील लोकांना निरमाबद्दल कळेल. हेच ते बीज होतं ज्यातून निरमा या महावृक्षाचा जन्म होणार होता. आपल्या मुलीच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि तिचं नाव अजरामर करण्यासाठी त्यांनी घेतलेला हा निर्णय पुढच्या काळात भारताच्या ग्राहक बाजारपेठेतील एक मैलाचा दगड ठरला. रसायनशास्त्राचे विद्यार्थी असलेल्या करसनभाईंना आपल्या ज्ञानाचा उपयोग करायचा होता. त्यांनी आपल्या घराच्या मागच्या अंगणातच एक छोटीशी प्रयोगशाळा उभारली. तिथं त्यांनी डिटर्जंट बनवायला सुरुवात केली. हा प्रवास सोपा नव्हता, अनेकदा अपयश आलं, फॉर्म्युला जमेना, पण त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, आपल्या निरमाचं नाव मोठं करायचं, तिला दिलेली स्वप्न पूर्ण करायची. आणि अखेर अथक प्रयत्नानंतर, असंख्य प्रयोगानंतर त्यांना योग्य फॉर्म्युला सापडला. त्यांनी आपल्या नव्या वॉशिंग पावडरला आपल्या लाडक्या मुलीचं नाव दिलं, निरमा. हे नाव केवळ एक ब्रँड नव्हतं, तर एका पित्याच्या प्रेमाची, जिद्दीची आणि समर्पणाची ती ओळख होती. मुलीच्या प्रेमानं निरमा वॉशिंग पावडरचा पाया तर रचला गेला, पण आता तिला सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणं, तिला लोकप्रिय करणं हे तितकंच मोठं आव्हान होतं.
त्यावेळी बाजारात हिंदुस्थान लिव्हरचं सर्फ आणि काही परदेशी ब्रँडची वॉशिंग पावडर चांगलीच लोकप्रिय होती, पण त्याची किंमत जवळपास 15 रुपये प्रति किलो होती, जे सर्वसामान्यांच्या, विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबियांच्या आवाक्याबाहेरची होती. त्यामुळे बहुसंख्य लोक कपडे धुण्यासाठी स्वस्त साबणाचा वापर करत होते. करसनभाईंना हे चित्र बदलायचं होतं. त्यांना एक असं उत्पादन द्यायचं होतं जे कमी किमतीत उत्कृष्ट स्वच्छता देईल. करसनभाईंनी एक धाडसी आणि क्रांतिकारी निर्णय घेतला. त्यांनी आपली सरकारी नोकरी सोडली आणि चक्क आपल्या सायकलवरून निरमा वॉशिंग पावडर विकायला सुरुवात केली. ही काही साधीसुधी विक्री नव्हती, हा होता एक सामाजिक उपक्रम, एक थेट लोकांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग. ते स्वतः सायकलवरून डिटर्जंट पावडरची पाकिटे घेऊन घरोघरी फिरायचे, गृहिणींना भेटायचे, त्यांना निरमाची गुणवत्ता समजावून सांगायचे. लोकांना आपल्या उत्पादनावर विश्वास बसावा म्हणून ते प्रत्येक पाकिटामागं एक अनोखी हमी द्यायचे. जर कपडे स्वच्छ झाले नाहीत तर तुमचे पैसे परत. ही हमी त्या काळात एक मोठी गोष्ट होती, जी ग्राहकांना विश्वास देणारी होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी निरमा वॉशिंग पावडर बाजारात असलेल्या इतर ब्रँडच्या तुलनेत चक्क 4 पट कमी किमतीत विकायला सुरुवात केली. त्यांनी निरमा वॉशिंग पावडर फक्त 3 रुपये प्रति किलो दराने विकायला सुरुवात केली. ही किंमत ऐकून अनेकांना धक्का बसला, पण करसनबाईंना खात्री होती की त्यांची गुणवत्ता कमी किमतीत उत्तम राहील. कमी किंमत आणि उत्कृष्ट गुणवत्ता या दोन्ही गोष्टींनी आपलं काम दाखवून दिलं. सर्फच्या तुलनेत निरमा खूपच परवडणारी होती आणि कामही उत्तम करायची. पाहता पाहता निरमा मध्यमवर्गीय आणि निम्न मध्यमवर्गीय कुटुंबियांची पहिली पसंती बनली. एका सायकलवरून सुरू झालेला हा प्रवास लवकरच घराघरात पोहोचला. दूध सी सफेदी हे गीत घराघरात घुमू लागलं आणि निरमा केवळ वॉशिंग पावडर न राहता ती प्रत्येक घरातलं एक ओळखीचं नाव बनली. आज निरमा ही कोट्यवधी रुपयांची उलाढाल असलेली मल्टीब्रँड कंपनी बनली. डिटर्जंटपासून ते साबणापर्यंत आणि औद्योगिक उत्पादनांपर्यंत निरमा उद्योग समूहानं आपलं साम्राज्य विस्तारलंय. पण या सगळ्या यशामागं आहे एका पित्याचं आपल्या दिवंगत मुलीवरचं अतूट प्रेम आणि तिचं नाव अजरामर करण्याची त्याची तीव्र इच्छा. करसनभाई पटेल यांनी केवळ एक यशस्वी व्यवसाय उभा केला नाही, तर त्यांनी लाखो भारतीयांना परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाचं उत्पादन उपलब्ध करून दिलं. निरमाची गोष्ट आपल्याला हेच शिकवते की प्रामाणिक प्रयत्न, दृढ निश्चय आणि आपल्या ध्येयाप्रती असलेलं भावनिक समर्पण असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ही केवळ एका उद्योगाची यशोगाथा नाही, तर एका वडिलांच्या प्रेमाची आणि त्यागाची एक अप्रतिम कहाणी आहे. निरमा हे नाव आज फक्त एका ब्रँडचं नाही, तर ते एका पित्याच्या प्रेमाचं प्रतीक बनलंय, ज्यानं आपल्या मुलीच्या आठवणींना आपल्या मेहनतीनं अजरामर केलंय. मित्रांनो, आज निरमा ग्रुप कोट्यावधींची उलाढाल करणारी कंपनी आहे. साबण, पावडर, सौंदर्य प्रसाधने, सिमेंटपासून ते शिक्षण संस्था सगळीकडे विस्तार झालाय, पण लोक विसरत नाहीत. ही सुरुवात एका बापाच्या पोटात खोल रुतलेल्या वेदनेतून झाली होती. मित्रांनो, जगात सगळ्यात मोठा ब्रँड म्हणजे प्रेम आणि सगळ्यात जास्त ताकदवान प्रेरणा म्हणजे आपला माणूस. करसनभाईंनी ती प्रेरणा वापरली आणि जगालाही दाखवून दिलं की भावनांमध्येही बिझनेस उगम पाहू शकतो. निरमा म्हणजे केवळ वॉशिंग पावडर नाही मित्रांनो, ती एका बापाच्या हृदयातून वाहणारी प्रेमाची नदी आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.